हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण शाळेतल्या मुलांसाठी किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्यांसाठी मस्त सकाळच्या टायमामध्ये पटकनी होणाऱ्या पूर्ण सहा भाज्या पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास होणार आहे. सकाळ झाली की भाजी काय करायचं याचं खूप टेन्शन येतं. ह्या भाज्या फक्त पाच पाच मिनिटामध्ये एक भाजी बनवून जाते, इथल्या पटकनी होता. जे डेली आपण भाज्या खातो त्याच आहेत, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवल्या आहेत. हे आवडीनं मुलं पण खातील. सोमवार ते शनिवार तुम्हाला पण टेन्शन येणार नाही भाजी काय करायचं. तर हे थोडे आता भेंडं घेतले, हे भेंडं मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर जे आपण हमेशा कट करतो असे गोल साईजचे तसे नाही कट करणं, असे लांब लचक कट करून घेणं आहे. हे आपल्याला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सर्वच भेंडं असे कट करून घेते. ही भाजी मुलांना खूप खूप आवडते. तुम्ही एक वेळा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडेल. आता असे सर्व भेंडी कट करून घेते. आता हे बघा असे कट केले. आता यामध्ये टाकण्यासाठी वाटण तयार करूया. थोडे शेंगदाणे घेतले, भाजून घेतले आणि त्याची साल काढून घेतली आबडधोबड. थोड्या मिरच्या, थोडं आलं आणि थोडं लसूण. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरमधून फिरून घेऊया. आता हे बघा असं वाटण करून घेतलं. जास्त बारीक नाही केलं तरी चालेल. आता गॅस ऑन केली, गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये थोडं तेल घालायचं, एक छोटा चम्मच जिरे आणि जी कट केलेली भेंडी आहे ते घालायची आणि चम्मचनं फिरून द्यायचं. तेलामध्ये मस्त असे फ्राय करून घ्यायच्यात ते. गॅस वाढून घ्यायची आणि गॅस जोच उभं राहायचं, कंटिन्यू असं फिरून घ्यायचं. जोपर्यंत हे कुरकुरे होत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायच्यात. आता हे बघा हे थोडेसे असे कुरकुरीत झाले. आता यामध्ये जे मिक्सरमधून वाटण काढलं आहे आपण ते घालूया, शेंगदाणे आणि मिरचीचं पूर्ण टाकून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करूया. ते एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद, थोडासा चिमूटभर हिंग, चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्त असा एकजीव झाला पाहिजे.
आता यामध्ये थोडासा बारीक चिरून कोथिंबीर घालूया. आता चम्मचने फिरून घेते. खूप मस्त भाजी होते हे, तुम्ही पण एक वेळा टिफिनवर बनवा, मुलांना पण खूप खूप आवडते. झाली आहे भेंडीची भाजी सुकी, हे बघा मस्त. आता आपण दुसरी भाजी बघूया. तर हे हरभऱ्याच्या डाळीचं भुगरा बेसन आहे आणि हे विदर्भामध्ये खूप फेमस आहे. खायला हे अतिशय टेस्टी लागते आणि हे तुम्ही टिफिनवर पण देऊ शकता आणि हे सर्वांनाच आवडते, मुलांना पण आवडते आणि बनते हे एकदम लवकर. एकदम तुमच्यासाठी हे एकदम नवीन रेसिपी आहे. टिफिनवर तुम्ही बनवून देऊ शकता. एकदम सिंपल तरीकेने बनते हे, जास्त मसाले वगैरे पण लागत नाही यामध्ये टाकायसाठी. हे बघा एकदम मोकळं मोकळं होते हे भुगरा बेसन. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं एक वेळा हे करून बघजा, खूप छान होते. आता एक भांडं घेतलं आणि त्यामध्ये डाळ टाकायची आहे दोन वाटी. तर ही घरची डाळ आहे, तर हिला धुत नाही मी, फक्त भिजू घालून ठेवते. डब्यावर बनवायचं असलं की रात्री रात्रीच्या टायमामध्ये पाणी टाकून भिजू घालून ठेवायची, म्हणजे सकाळपर्यंत ते मस्त भिजून जाते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चेक करायचं की आपली डाळ भिजली आहे की नाही. तर हे बघा मस्त भिजली आहे. आता यातलं पाणी काढून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकायची, एक खटी नाही टाकायची आणि झाकण लावून मिक्सरमधून फिरून घ्यायचं. आता फिरून घेतली डाळ, हे असे बारीक करून घेतली. असं वाटण करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. आता अशीच पूर्ण डाळ आपल्याला थोडी थोडी टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, मी संध्याकाळच्या भाजीसाठी पण व्हिडिओ बनवला आहे. सोमवार ते शनिवारपर्यंत संध्याकाळी काय भाजी करायची तुम्हाला टेन्शन येत असेल तर मी कडधान्यापासून डाळापासून भरपूर सहा भाज्या बनवल्या आहेत, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता, या मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता हे सर्व हरभऱ्याची डाळ जी आहे मी मिक्सरमधून काढून घेतली. आता यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या, कमी तिखट खात असाल तर मिरच्या कमी घ्यायच्या, थोडंसं आलं, थोडंसं लसण आणि याचं पण झाकण लावून मिक्सरमधून असा ठेचा करून घ्यायचा आहे आपल्याला. आता मिरच्या, आलं, लसण पण मिक्सरमधून काढून घेतलं. आता हे हरभऱ्याच्या डाळीच्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्याला झाकणाला लागलेला आहे, हे पण काढून घेऊया ठेचा. आता हा चम्मचनं ठेचा व्यवस्थित मिक्स करून घेऊ, तर या प्लेटमध्ये हा होणार नाही. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. गॅस ऑन केली, त्यामध्ये तेल घालायचं, दोन नाही तर तीन चम्मच मोठे, एक छोटा चम्मच जिरे. जिरे मस्त लाल झाले की यामध्ये एक मोठा कांदा कट करून घेतला, हा टाकायचा. कांद्याने जी भुगरा बेसन आहे आपलं ते खूप छान होते हरभऱ्याच्या डाळीचं. थोडीफार कांद्याची पात पण यामध्ये तुम्ही घेऊ शकता असली तर. आता चम्मचनी कांदा असा हलवून घ्यायचा, जोपर्यंत याचा कलर बदलत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं फिरत राहू. आता थोड्या टायमानंतर जे डाळीचं आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे ते घालूया. यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करू. तर एक छोटा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, थोडासा हिंग, चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅस कम करून घेऊया आणि कंटिन्यू चम्मचनं असं हलवत राहू, जोपर्यंत हा एक एक दाणा असा मोकळा होत नाही, एकदम असं मोकळं होत नाही तोपर्यंत कंटिन्यू आपल्याला हे चम्मचनी फिरवत राहायचं आहे. यामध्ये तुम्हाला वाटलं की थोडंसं तेल गिल कमी लागते तर वरून तुम्ही तेल टाकू शकता. थोडंसं या भाजीला थोडंसं जास्त तेल लागते. आता हे बघा, थोड्या टायमानंतर तर मला चार पाच मिनटं लागले हे फिरून घ्यायला. तर थोड्या टायमानंतर हे बघा हे असं झालं आहे. तुम्ही बघू शकता हे एकदम वेगळं दिसत आहे आणि खायला हे अतिशय टेस्टी लागते. याच्यामध्ये थोडासा बारीक चिरून कोथिंबीर घालायचं, कोथिंबीरनं पण खूप छान अशी चव लागते. आता हा कोथिंबीर पण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. तर झाला आहे हे टिफिनवर द्यासाठी विदर्भातलं मस्त असं फेमस भोगरा बेसन. तुम्ही टिफिनवर द्या, हे केव्हाही बनवून या, असंही मधल्या टायमात तुम्ही हे बनवून खाऊ शकता. असं चम्मचने पण खासाल ना तरी पण हे छान लागते खायला. आता डब्यावर देण्यासाठी आपण मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी पाहणार आहोत. एकदम पटकनी शिजते ही वांग्याची भाजी आणि खायला हे अतिशय टेस्टी लागते, तर तुम्हाला पण नक्की आवडेल. वांगे लवकर शिजतील यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमची भाजी फक्त पाच सहा मिनिटांमध्ये तयार होऊन जाईल.
आता हे एका बाउलमध्ये मी हे काढून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता हे किती मस्त, जास्त यामध्ये रस्सा वगैरे नाही केला. तुम्ही हे अशी घटसर करून आणि मस्त टिफिनवर पण नेऊ शकता. सकाळच्या घाई गडबडच्या टायमामध्ये जास्त आपण हे वांग्याची भाजी वगैरे जास्त बनवत नाही, वेळ लागतो, पण या पद्धतीने तुम्ही भाजी बनवसाल तर तुमची भाजी लवकर होईल. आता हे पाच सहा वांगे घेतले, स्वच्छ धुवून घेतले हे. आता आपल्याला हे कट करून घ्यायच्यात. हे चाकू घेतला आणि कट करून घेते. आतमध्ये कीड वगैरे लागलेला आहे का असं चेक करायचं. हे बघा मस्त काही कीड नाही लागले. असेच हे सर्व वांगे मी आता कट करून घेते. तुम्ही माझ्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता हे सर्व वांगे असेच कट करून घेते. आता हे वांगे कट करून घेतले मी. तुम्हाला थोड्या वेळानंतर करायचे असले तर पाणी टाकून ठेवायचं, नाही तर काळे पडतील. आता आपल्याला लगेच बनवायचे आहेत. तर हे एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये थोडासा लसण, थोडे आल्याचे तुकडे, एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतली मी त्याची, आणि हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे. आता हे असं वाटण करून घेतलं, शेंगदाणे अद्रक लसणचं एका वाटीमध्ये काढून घेते. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, अर्धी चम्मच हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा हिंग. आता हे सुके मसाले या वाटणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर जेवढे आपले वांगे आहे त्या हिशोबानंच पूर्ण वाटण आणि मसाले घेतले. जास्त वांगे असले तर सर्व वाटण शेंगदाणे वगैरे सर्व जास्त घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं वाटण या वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित भरायचा मसाला निघाला नाही पाहिजे. असे सर्व वांग्यामध्ये हा मसाला मी भरून देते. आता हे सर्व वांग्यामध्ये बघा हा मसाला भरला आहे आणि हा एवढा उरला. आता गॅसवरती कढई ठेवली, गॅस ऑन केली, त्यामध्ये तेल घालूया. मस्त तेल तपाडून घेऊ. त्यामध्ये एक छोटा चम्मच जिरे टाकायचं. जिरे मस्त असे तडतडले की यामध्ये जे वांगे आहेत आपले ते सोडायचे.
पूर्ण वांगे टाकून दिले की चम्मचनं थोडा वेळ फिरून घ्यायचे, म्हणजे ते नरम पडून जातात तेलामध्ये आणि वांगे लवकर शिजतात. असं केल्याने वांगे शिजायला लवकर मदत होते, लवकर शिजायला. आता गॅस थोडीशी वाढवून घेतली मी आणि मस्त असे तेलामध्ये असे फ्राय करून घेऊ थोडा वेळ. आता जो मसाला आहे उरलेला हा पण देऊ टाकून, हा पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तेलामध्ये मसाला आणि वांगे दोन तीन मिनटं असे फ्राय करून घेतले. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, जास्त नाही, थोडंसं कश टाकू, जेवढे आपले वांगे शिजतील तेवढंच पाणी घालायचं आहे. जास्त रशाची भाजी नाही करायची. आणि चम्मचनं असं थोडंसं फिरून घेऊ. आता याच्यावरती थोडासा कोथिंबीर टाकूया बारीक कट करून. आता गॅस वाढवून घेतली मी, याला मस्त अशी उकळी येऊ देऊ. अशी जी भाजी आहे याला अशी उकळी येऊ दिली की जे वांगे आहेत ते एकदम पटकनी शिजतात. झाकण ठेवायचं आणि मग गॅस कम करून घ्यायची, काहीच वेळ लागत नाही वांगे शिजायला. आता फक्त तीन चार मिनटं झाकण ठेवू आणि तीन चार मिनटं शिजू देऊ. झाकण व्यवस्थित ठेवायचं. आता तीन चार मिनटं झाले आहेत आणि जे वांगे आहे तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपले शिजले, काहीच वेळ लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करायला केलं तर झाकण व्यवस्थित ठेवायचं आणि गॅस कम करून घ्यायची. मस्त हे बघा वांगे किती मस्त शिजले आहे आणि भाजी पण किती छान झाली आहे, एकदम घटसं. अशीच वांग्याची भाजी पाहिजे होती आपल्याला. एका भांड्यामध्ये हे काढून घेते. झाली आहे आपली वांग्याची भाजी. आता आपण डब्यावर देण्यासाठी चौथी भाजी करूया, ते म्हणजे बिना फोतराची मुंगाची डाळ. खायला हे अतिशय टेस्टी लागते आणि हे सर्वांनाच आवडते आणि हे बनते बी पटकनी. यामध्ये ना वाटण वगैरे वाटायची गरज ना काही मिक्सरचा वापर करायची गरज, एकदम कांदा मिरची काटून शानी ही भाजी बनते. खायला हे अतिशय टेस्टी लागते आणि शिजायला तर काहीच वेळ लागत नाही. तर हे कशी बनवली आहे आता ते बघूया. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चम्मच तेल घातलं. तेल मस्त गरम झालं की यामध्ये एक छोटा चम्मच जिरे घालूया. जिरे तळतळले की यामध्ये एक कांदा कट करून घेतला, हा घालते, त्याला परतून घ्यायचं. मस्त जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं फिरवत राहायचं. जो कांद्याचा कच्चापणा आहे तो कमी होऊन जातो.
आता यामध्ये एक टमाटा घेतला आणि हे मोठी मिरची घेतली, हा टाकायचं टमाटर. मिरची नाही बी घेतली तरी चालेल, पण मी टाकते. हे तिखट नाही आहे ते मिरची अजिबात. आता हे फिरून घ्यायचं. कांदा, टमाटर आणि मिरची मस्त असा एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत मध्यम गॅसवरती ते शिजू द्यायचं. कंटिन्यू चम्मचनं असं फिरवत राहायचं. आता हे बघा, कांदा टमाटर मस्त असं मुरला आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, थोडासा हिंग चिमूटभर, एक चम्मच हळद, चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित सुके मसाले यामध्ये मिक्स करून घेऊ. आता एक दोन मिनटं हे मस्त असे परतून घेतले, छान असा कलर आला. आता आपण एक वाटी मुगाची डाळ घेतली, तर हे जास्त नाही घ्यायची, शिजली की एकदम फुलून जाते, तर कमीच घ्यायची डाळ थोडी. धुवून घेतली स्वच्छ. आता हे यामध्ये टाकूया. चम्मचनी फिरून घेते. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. हे डाळ लगेच शिजते, काहीच वेळ लागत नाही. आणखी थोडंसं टाकते, चम्मचनी फिरून घेते. आता यामध्ये थोडासा बारीक चिरून कोथिंबीर घालूया. आता गॅस थोडीशी वाढवून घेतली. याच्यावरती झाकण ठेवते आणि फक्त तीन चार मिनटं शिजू देते आणि गॅस कम करते. आता तीन चार मिनटं झाले आहे आणि मध्यम गॅसवरती ही एकदम पटकनी शिजते, काहीच वेळ लागत नाही. पहिले झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर गॅस कम करून घ्यायची आणि ही अशीच शिजू द्यायची. जास्त पण गायवाय शिजवली की तिची खायला एवढी टेस्टी लागत नाही. हे बघा, हे अशीच शिजू द्यायची. एकदम बी जास्त शिजली की मग ते छान नाही लागत खायला. झाली आहे आपली हे मुगाची डाळ मस्त टिफिनवर तुम्ही बनवून देऊ शकता. आता आपण गोबी आणि बटाटा आणि मेथीची भाजी बनवूया. एकदम पटकनी होणारी भाजी आहे, काहीच वेळ लागत नाही आणि टिफिनवर द्यासाठी हे एकदम सोप साधी सोपी भाजी आहे. तुम्हाला पण आवडेल, याची चव एकदम छान लागते. घरामध्ये जे गोबी खात नसतील त्यांना पण हे आवडेल. मेथीची भाजीने वेगळी टेस्ट येते याला.
हे बनते पण पटकनी. आता हे कशी बनवली आहे ते बघूया. एक गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल मस्त गरम झालं की एक छोटा चम्मच जिरे घालूया. जिरे मस्त असे तडतडले की यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घालूया. ते या तीन चार मिरच्या आणि अद्रक आणि लसणचा याचा असा ठेचा कुटून घ्यायचा, या मिक्सरमधून काढून घ्यायचा. आता हा टाकला की तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करू. एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद, थोडासा चिमूटभर हिंग. आता हे व्यवस्थित मिक्स करू. गॅस मध्यमच ठेवायची आणि एक मोठा बटाटा कट करून घेतला, साल काढून घेतली आणि मग कट केला. काळा नाही पडला पाहिजे म्हणून थोडा वेळ पाण्यात पण ठेवला होता. हा टाकून देऊ. आणि थोडीशी गोबी, जे गोबी खात नसाल त्यांना या पद्धतीने गोबी आणि बटाट्याची भाजी बनवून द्या, मस्त होते. आता चम्मचनी फिरून घेते. हे थोडी मेथी घेतली, याला आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. आता हे धुवून घेतली मी आणि एकदम बारीक कट करून घेते. आता हे आपल्याला बटाटा आणि गोबीमध्ये टाकायची आहे, पूर्ण टाकून घेते. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. फिरून घेते आता चम्मचनी. एकदम लवकर भाजी होते या पद्धतीने करा आणि छान होते खायला बी आणि बनते बी पटकनी. तुम्ही टिफिनवर बनवून हे देऊ शकता. आता यामध्ये थोडासा बारीक चिरून कोथिंबीर, आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पहिले चम्मचने फिरवून घेऊ. पाणी जास्त नाही, थोडंसंच घालणार आहे. तर ज्या वाटीनं तेल घेतलं त्याच वाटीमध्ये एक वाटी पाणी घेतलं. असं थोडंसं फिरून घेते. आता गॅस वाढवून घेतली मी. याला मस्त उकळी येऊ देऊ आणि याच्यावरती झाकण ठेवू. गॅस कम करू आणि तीन चार मिनटं शिजू देऊ. आता तीन चार मिनटं झाले आहे आणि जी बटाटा, गोबी आणि मेथीची भाजी जी आहे आपली ते मस्त अशी शिजली आहे. तर असं थोडंसं चम्मचनी चेक करायचं बटाटे शिजले आहे की नाही. हे बघा, बटाटे पण मस्त शिजले, गोबी पण शिजली आहे. झाली आहे आपली ही भाजी, पाचवी भाजी. आता टिफिनवर द्यासाठी आपण सहावी भाजी बनवूया, ते म्हणजे कारल्याची भाजी. तर तसे तर मुलं कारलं खात नाही, पण या पद्धतीने बनवसान तर सर्वच आवडीनं खातील. हे बघा किती मस्त असे मसालेदार हे कारले झाले आहे आणि बनता पण पटकनी. तुम्हाला पण हे नक्की आवडतील. या पद्धतीने कारले बनवा आणि टिफिनवर द्या, सर्वांना आवडतील. मी एक दोन वेळा हे कारले बनवून टिफिनवर दिले तर सर्वांनाच आवडले होते. तर म्हटलं चला एक व्हिडिओ याचा पण बनवून घेऊया. तर हे बघा पटकनी असे हे कारल्याची भाजी बनवली आहे मी, मसालेदार बेसन घालून शानी. आता हे कशी बनवले आहे ते बघूया. तर हे चार पाच कारले घेतले मी. आता आपल्याला हे कट करून घेऊ आणि याची साल काढून घ्यायची आहे. एकदम पटकनी होते अशी साल काढून घेतली की कारले शिजायला वेळ लागत नाही. असेच पूर्ण कारल्याची साल काढून घेते. आता याला कट मारून घेऊया. यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. यामधले जे बिया आहे ते काढून घ्यायचे, नाही तर मुलं कारलं खात नाही आणि कडू लागते. आणि ह्या बिया आपल्याला मसाल्यामध्ये नाही वापरायच्या. पूर्ण हे असे कारले कट करून घेते, साल काढून घेते, कट करून घेते आणि याच्या बिया काढून घेते.
मस्त कारलं होते हे. आता हे बघा असेच आपल्याला सर्व कारले साल काढून घ्यायचे आहे आणि कट करायचे आहेत. हे बघा मस्त सर्व कारल्याची मी साल काढली आणि हे बिया पण काढून घेतल्या. आता ही जी साल आहे कारल्याची हे अशी बारीक करून घ्यायची आहे. हे पण आपल्याला टाकायचे आहे त्यामध्ये, म्हणजे लवकर शिजलं पाहिजे कारलं आपलं मसाला कारल्याचा. तर हे असे चाकूनी बारीक बारीक कट करून घ्यायचं एकदम. हे बघा एकदम बारीक कट करून घेतलं. आता आपण याचा मसाला तयार करूया. तर थोडासा लसण, अद्रक, धने, दोन मिरच्या घेतल्या हिरव्या, जिरे आणि शोपा. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. अद्रक बी टाकते, मिरच्या, थोडे धने आणि जिरा, शोपा पण जास्त नाही, एक एक चम्मच घ्यायचा छोटा आणि मिक्सरमधून फिरून घ्यायचं. आता हे बघा असं वाटण करून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली, तेल घालूया कढईमध्ये. तेल मस्त असं गरम झालं की यामध्ये वाटण घालूया. गॅस मध्यमच ठेवायची आणि चम्मचनी वाटण फिरून घ्यायचं. शोपा, जिरे, मिरच्या कच्च्या असतात तर तेलामध्ये परतून घेतले की मस्त होते. आता जी कारले आहे बारीक कट केलेले सालड हे टाकू, हे पण फिरून घेऊ. दोन तीन मिनटं कंटिन्यू असं चम्मचनं फिरून घेऊ. आता थोड्या टायमानंतर एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, थोडासा हिंग, चवीपुरतं मीठ, तीन नाही तर चार चम्मच बेसन घ्यायचं. आता हे व्यवस्थित चम्मचनी फिरून घेऊ. मी ना तीन चम्मच बेसन घेतलं, तुम्ही चार चम्मच पण घेऊ शकता. गॅस कमी करून घ्यायची, कंटिन्यू असं चम्मचनी फिरवत राहायचं. आता थोड्या टायमानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण मस्त झालं आहे. यामध्ये थोडासा बारीक चिरून कोथिंबीर घालूया.
आणि कोथिंबीर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे जे कारले आहेत आपले याच्यावरती थोडंसं मीठ शिपडू, व्यवस्थित हातानं पसरून घेऊ. आतमध्ये नाही भरू मीठ, बाहेरूनच. आता यामध्ये मसाला भरूया. मसाला थंड झाला की असं हातानेच भरून घेऊ. पूर्ण भरायचा मस्त, बोटानं असं दाबून घ्यायचं. दुसरं कारलं यामध्ये पण असे सर्व कारल्यामध्ये हा मसाला भरून घेते. आता गॅसवरती कढई ठेवली, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल मस्त गरम झालं की यामध्ये ही जी कारले आहे हे टाकायचे आहे आपल्याला. गॅस कमी करून घ्यायची आणि हे पूर्ण कारलं तेलामध्ये सोडायचे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं होऊ द्यायचे. आता दोन तीन मिनटं झाले आहे. जे कारले आहे आपले ते मस्त एका साईडनं होता आणि नरम पण पडून जाता, कच्चे राहत नाही. आता हे पलटून घेऊ. छान असा कलर आला, असेच झाले पाहिजे. आता परत याच्यावरती झाकण ठेवू आणि परत दोन तीन मिनटं होऊ देऊ. आता दोन तीन मिनटं झाले आहे आणि झाले आहे आपले कारले. मस्त अशी कारल्याची भाजी झाली आहे. तुम्ही टिफिनवर बनवू शकता, देऊ शकता, सर्वांनाच आवडेल. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि ह्या भाज्या नक्की बनवा. बाय.